आता नवीन सिलेक्शन बघायचं पुन्हा. मागच्या वेळी बघितलं होतं ना. आता कोणता ऑप्शन आहे पुढचा ऑप्शन बघा काय दिलं पहिला. आता इथे पण ॲरो दाखवतो, याचा अर्थ काय की याच्यामध्ये अजून अलग अलग पार्ट्स आहेत. तर इथे क्लिक केलं पहिलं, पहिलं काय दाखवतो लॅसो टूल, नंतर पॉलिगॉनल लॅसो टूल, थर्डवाला कोणता आहे मॅग्नेटिक लॅसो टूल. हे सर्वात इम्पॉर्टंट आहे मॅग्नेटिक लॅसो टूल. मग पहिला आपण हे बघायचं लॅसो टूल बघायचं आहे. लॅसो टूलवरती क्लिक केलं तर जेवढ्या पार्टवरती आपण फिरवणार तेवढाच पार्ट सिलेक्ट होणार है ना, पेन्सिल टाईप सिलेक्शन होणार ते. आलं आतमध्ये ड्रॅग केलं की त्या फॉर्मॅटमध्ये ड्रॅग होणार. दाखवतो फिदर इथे झिरो ठेवलं आहे आपण, नको असेल तर इमेज ड्रॅग केली, डिलीट केली मी. आता हे सिलेक्शन घालवण्यासाठी काय करायचं, कंट्रोल डी म्हणजे डी सिलेक्ट. हॅलो, पुढे कोणता ऑप्शन दिला आहे पॉलिगॉन लॅसो टूल म्हणजे काय, तर क्लिक करत जायचं तेवढा पार्ट सिलेक्ट होत जाणार, बरोबर, स्ट्रेट लाईनमध्ये सिलेक्ट होत जाणार आणि ते क्लिक करायचे फक्त. हॅलो, बघा इथून खेचतोय आपण, समजतं ना, म्हणजे स्ट्रेट लाईनमध्ये सिलेक्ट होत जाणार. आणि पॉलिगॉनल लेसोमध्ये काय घेतलं होतं आपण, सॉरी लेसो टूलमध्ये काय होतं, पेन्सिल टाईप सिलेक्शन होत जाणार. आता सर्वात इम्पॉर्टंट कोणता आहे तर मॅग्नेटिक लॅसो टूल. आता मॅग्नेटिक लॅसो टूल कसं घेणार, समजा एखादी इमेज ओपन करतोय आपण, समजतं यातली कोणती समजा इमेज आपल्याला पाहिजे असेल, समजा ही इमेज घेतली, बरोबर. आता ह्या फोटोमधला फक्त हा एक उभा फेस आहे तेवढाच आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. मग अशा वेळी कुठे येणार आपण, तर इथे यायचं आहे. कुठे यायचं आहे, मॅग्नेटिक लॅसो टूल. कुठे जाणार, मॅग्नेटिक लॅसो टूल. मग जसं मॅग्नेटिक लॅसो टूलचा अर्थ काय की आपण ज्या कलरवरून क्लिक करत जाणार त्या कलर वाईज ॲटोमॅटिक सिलेक्ट होत जाणार, फक्त माऊसने क्लिक करत जायचं आहे, है ना. बघा ॲटो ॲटोमॅटिक सिलेक्ट. मागे येण्यासाठी बॅकस्पेस करायचं ना, चुकून रॉंग झालं तर बॅकस्पेस करून मागे जाऊ शकतो. हॅलो, इथून प्रॉपर सिलेक्शन. आता इमेज आतमध्ये खेचायची, काय करणार आपण इथून मूव टूलने ड्रॅग करायचे, मूव टूल इथून आतमध्ये खेचून जायचं आहे. आले, साईज कमी जास्त करण्यासाठी काय करायचं, कंट्रोल टी, कंट्रोल टी करून आपण ट्रान्सफॉर्म करू शकतो इथून.
अरे इथून विड्थ थर्टी पर्सेंट दिली, हाईट पण किती दिली, थर्टी पर्सेंट पाहिजे तर. आलं समजतंय? आणि नंतर एंटर करायचं आहे, है ना. कमी जास्त करण्यासाठी कंट्रोल टी करायची आहे. साईज कमी जास्त करू शकतो आपण इथून. आलं? हां, लक्ष द्या. आता पुन्हा आपण बघतो जरा एकदा सिलेक्शन ऑप्शन पुन्हा बघतो व्यवस्थित. कोणता ऑप्शन घेतला होता? Magnetic lasso tool. इथून फक्त कलर वाईज क्लिक करत जायचं, ऑटोमॅटिक कलर वाईज सिलेक्ट होत जाणार. फक्त माऊस हळूहळू सावकाश फिरवायचा इथून. बघा दाखवतोय आपोआप तो कलर जो आहे दोन कलरमधला फरक डिसाईड करणार आणि त्या हिशोबाने तो सिलेक्ट करत जाणार. बघा चुकून रॉंग झाला असेल मागे यायचं बॅकस्पेस करून. झालं एवढी. आता इमेजला आतमध्ये खेचायचं, तर कुठे जाणार आपण? मूव टूलवरती जायचं आहे आणि इथून आतमध्ये खेचतो इथून. हॅलो, साईज कमी जास्त करण्यासाठी कंट्रोल टी बटन दाबून साईज कमी जास्त करू शकतो. समजलं? बघा किती लगेच सिलेक्ट झाला इथून. नंतर एंटर बटन दाबायचं आहे. समजतंय? कोणता ऑप्शन घेतला होता आपण? Magnetic lasso tool. पण थोडं प्रॉपर सिलेक्शन झालंय का? नाही, थोडं बघा व्यवस्थित आलं नाही ना, थोडा पार्ट कट झालाय. मग याच्यासाठी काय करू शकतो आपण? झूम टूलचा उपयोग करू शकतो. कोणता ऑप्शन आहे? Zoom tool. आता झूम टूलचा उपयोग करून कसं सिलेक्ट करणार बघा. पहिले सिलेक्शन घालावे आपण. काय करायचं? Control D. Zoom tool म्हणजे इथे जायचं, दाखवतो इथे झूम टूल. इथे क्लिक केलं, वरती दाखवतो मायनस प्लस. मायनस केलं तर काय होणार? साईज कमी होत जाणार है ना. आणि झूम सिलेक्शन वाढवायचं झालं काय करणार? प्लसवरती क्लिक करत जायचं इथून. बघा साईज वाढते इथून. आले. आता आपल्याला इमेज मागे पुढे खेचायची, तर कुठे येणार? इथे यायचं हँड टूलवरती यायचं. कुठे यायचं आहे? हँड टूल. जिकडे पाहिजे तिकडे खेचू शकतो आपण. दाखवतोय म्हणजे जो पार्ट सिलेक्ट करायचा असेल थोड्या वेळासाठी आपण पाहिजे तिथून मिनिमाइज करू शकतोय, बरोबर. आणि नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करायचं, तर आता हँडवरती डबल क्लिक करायची. दिसतोय ते हँड टूल, हँड टूलवरती इथे डबल क्लिक करायचे. बघा आली, आलो आपण नॉर्मलवरती. समजतंय? थोडे मूव्ह करतोय इमेजला, थोडं बाजूला करतोय. आता आपण काय करायचं, थोडा झूम करायचं आहे याला. कसं झूम करणार, तर झूम टूलवरती जायचं आहे, प्लसवरती जायचं आहे, नंतर इथे क्लिक करा थोडा वेळ. झालं? म्हणजे आता आपण प्रॉपर सिलेक्ट करू शकतो.
पहिलं कुठे गेलो, मॅग्नेटिक लॅसो टूल, इथे क्लिक करतोय आपण. पहिल्या ज्यावेळी एक कीबोर्डवरचं स्पेस बार बटन दाब, लक्षात ठेवा. ज्यावेळी मी बोलले ना स्पेस बार दाबायचं आहे त्यावेळी स्पेस बार बटन दाबायचं आणि बॅक स्पेस बोलेन त्यावेळी बॅक स्पेस प्रेस करायचं आहे. मस्त आहे बटन दाबून स्पेस बार. मग सिलेक्शन करण्यासाठी कुठे गेलो बघा, लक्ष द्या पुन्हा. पहिले झूम करून घेतलं आहे मॅग्नेटिक लॅसो टूल, इथे क्लिक केलं आहे आणि ऑटोमॅटिक चौकास चौकास मूव्ह करत जा. पण समजा चुकून रॉंग झालं आपलं, असं मध्येच रॉंग सिलेक्शन झालं तर मागे कसं येणार, तर बॅकस्पेस बटन दाबायचं. कोणतं बटन दाबणार, बॅकस्पेस. चौकास चौकास मागे घ्यायचं त्याला. हॅलो, आणि जिथे सिलेक्शन होत नसेल तिथे माऊसने क्लिक करायची जरा व्यवस्थित, बरोबर ना. समजा चुकून कधी कधी सिलेक्ट होत नसेल थोडं मागे येऊन माऊसने क्लिक करायची. आता पुढे जायला जागा दिसते का आपल्याला? मग अशा वेळी कोणतं बटन दाबणार, तर स्पेस बार दाबणार. स्पेस बार दाबल्यावर हँड येणार तिथे. बघा आला हँड. आता इमेजला खाली खेचून ठेवा जेवढी पाहिजे तेवढी. आता हँड सोडून द्यायचं म्हणजे स्पेस बार सोडून द्यायचं आहे. मग पुन्हा क्लिक करत जायचं सावकाश. समजतंय? सावकाश सावकाश आपण काय करू शकतो तेवढं पार्ट सिलेक्ट करायचा. पुन्हा कोणता बटन दाबायचा, हँड बटन दाबायचं आहे, स्पेस बार दाबायचा आहे, बरोबर ना. मी आता डायरेक्टली फास्ट सिलेक्ट करतोय, तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करायची त्याची, बरोबर ना. मी फक्त शो करण्यासाठी जरा फास्ट सिलेक्ट करतोय, बरोबर ना. इथे असं सिलेक्शन नाही आलं पाहिजे, प्रॉपर आलं पाहिजे. ते सिलेक्ट होत नसेल तर माऊसने क्लिक करायची एकदा. चुकून रॉंग सिलेक्शन झालं, मागे गेलात तर कसं करायचं आहे, बॅक स्पेस बटन दाबून मागे यायचं आहे. येतोय बॅक स्पेस, सावकाश सावकाश मागे यायचं आहे, है ना. इथून सिलेक्ट करा जेवढा पार्ट पाहिजे तेवढा. बघा आला. आता नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करायचं, हँडवरती डबल क्लिक करायचे. आलो इथून, हा नाही थोडं बाजूला घेतली इमेजला. आता इमेज आतमध्ये ड्रॅग केली तर कसं येणार, प्रॉपर येणार ती. मूव्ह टूल आतमध्ये खेचायचे इथून. दाखवतो थोडं सिलेक्शन व्यवस्थित दाखवतोय. आणि सिलेक्शन घालवण्यासाठी काय करायचं इथून आता कंट्रोल डी म्हणजे डी सिलेक्ट. पण इथे बघा अजून इमेजचा पार्ट असा दिसतो की कट करून आणली इमेज. मग तो आपल्याला स्मूथनेस पाहिजे असेल तर काय करणार आपण, ज्यावेळी इथे क्लिक करणार मॅग्नेटिक लॅसो टूल, त्याच्या आधी काय करायचं, फिदर इफेक्ट ऑन करायचं. कोणता इफेक्ट ऑन करायचा पहिला, फिदर इफेक्ट थोडा ऑन करायचा आहे, कारण फिदर जर का दोन तीन पाच इफेक्ट ठेवला तर इमेज प्रॉपर दिसणार ती. कसं करायचं बघा, फिदर इथे दहा पाच ठेवलं आहे आणि आता इमेज सिलेक्ट करा, बरोबर ना. तुम्ही थोडं झूम करून करायचे हा, मी नॉर्मल सिलेक्ट करत जातो फटाफट.
हॅलो, कुठे जायचं आहे? मूव टूलवरती जायचं आहे, इथून ड्रॅग करायचं. बघा या तीन इमेजमधला फरक समजतो तुम्हाला? बरोबर, हे दिसते ना इमेज? अजून व्यवस्थित सिलेक्ट केलं तर व्यवस्थित इमेज दिसणार. कळालं कसं सिलेक्ट करायचं आहे ते? दाखवतोय अलग अलग का आपण इथे फिदर इफेक्ट दिला होता, समजलं? कोणते ऑप्शन बघितले होते आपण इथं? की सर्वात इम्पॉर्टंट कोणता होता? Magnetic lasso tool. Image कोणतीही सिलेक्ट करण्यासाठी इथे जायचं, मॅग्नेटिक लॅसो टूलवरती जायचं आहे. आणखी नंतर झूम टूल बघितलं होतं ना, झूमने साईज वाढणार किंवा कमी होणार. आणखीन हँड टूलचा करणार एवढी प्रॅक्टिस, करा एवढी प्रॅक्टिस.